अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु महत्व, गुरूंचे महत्व, आपल्या जीवनातील गुरूंचे महत्व. व्यासोच्छिष्टम जगत्सुस्रम, व्यासांनी सारे जग उष्टे करून टाकले आहे असे म्हणतात, ते यावरून सत्य ठरते. कारण व्यासांना ज्ञात नाही असे काहीच नाही. आजच्या काळातील सर्वश्रेष्ठ शास्त्रज्ञ आईन्स्टाईन याने सिद्धांत मांडला की जो कोणी अतिवेगाने अंतराळात जाऊन परतला तर त्याचे आयुष्य वाढले असल्याचे आढळेल. नेमका हाच सिद्धांत व्यासांनी एका कथेतून सांगितला आहे की कुकुद्मी आपली कन्या रेवती हिला घेऊन ब्रह्मलोकी वर संशोधनासाठी गेला आणि 27 चतुर्युगांनी म्हणजे किमान 216 वर्षांनी परतला, तरी तो जिवंत राहिला आणि रेवती तरुणच राहिली होती. तिचे लग्न बलरामाशी लावले. प्रत्येक ग्रहावर काल भिन्न असतो हे तत्वही व्यासांनी या कथेत सांगितले. परा व अपरा या दोन्हीही विद्यावर यांनी प्रभुत्व मिळवले होते, सिद्धीही मिळवल्या होत्या. दिव्य दृष्टीची सिद्धी त्यांनी स्वतःचा शिष्य संजय यास दिली होती. एवढे सामर्थ्य होते, त्यामुळे ते जगद्गुरू ठरले. त्यांचा मान राखण्यासाठी गुरुपौर्णिमेस व्यास पौर्णिमा मानतात. गुरुपौर्णिमेस व्यास पौर्णिमा मानतात. गुरु शिष्य संबंध. शिष्य होणे म्हणजे काय? शिष्य होणे म्हणजे काय? आध्यात्मिक उन्नती करू इच्छिणाऱ्या साधकाच्या जीवनात गुरूंचे महत्त्व अधिक असते, पण गुरूंचे मन जिंकण्यासाठी चांगला शिष्य होणेही आवश्यक आहे. शिष्यत्वाचे महत्त्व, इतर नाती आणि शिष्य यांच्यातील भेद, फरक, तसेच गुरु कोणाला करावे याविषयीची तात्विक माहिती आपण यात समजून घेऊया. शिष्य या शब्दाची व्याख्या आणि अर्थ. पहिला म्हणजे आध्यात्मिक उन्नती होण्यासाठी जो गुरूंनी सांगितलेली साधना करतो त्याला शिष्य असे म्हणतात. कुलार्णवतंत्रात शिष्याची व्याख्या करताना म्हटले आहे, शरीरमर्थम प्राणश्च सद्गुरुभ्यो निवेद्यव्य गुरुभ्यम शिष्यते योग्यम शिष्य इतरभ्यते. अर्थ म्हणजे याचा अर्थ असा आहे, जो तन धन आणि प्राण म्हणजे सर्वस्व गुरूंना समर्पण करून त्यांच्याकडून विवेक शिकतो, म्हणजेच गुरूंनी सांगितलेली साधना करतो त्याला शिष्य म्हटले जाते. म्हणूनच बायका मुलांना अगदी वाऱ्यावर सोडून जरी शिष्य गुरूंकडे गेला तरी त्याला पाप लागत नाही. शिष्यत्वाचे महत्व. देव, ऋषी, पितर आणि समाज ही चार ऋणे शिष्याला फेडावी लागत नाहीत. देव, ऋषी, पितर आणि समाज ही चार ऋणे शिष्याला फेडावी लागत नाही. गुरुपुत्रोवरम मूर्ख सिद्ध्यंसी नान्यथा शुभकर्मांनी सर्वांनी दीक्षाव्रत तपस्वांशी च. श्री गुरुगीता. अर्थ, गुरुपुत्र या पदवीस योग्य असा गुरुसेवक शिष्य व्यवहारात भोळसट असला तरी त्याच्या दीक्षा, व्रते, तप वगैरे साधना सिद्धीत जातात. गुरुसेवक नसणाऱ्यांना तसे फळ मिळत नाही. विद्यार्थी आणि शिष्य यामध्ये कोणता भेद आहे?
गुरु आणि शिक्षक यांच्यामध्ये भेद आहे, त्याचप्रमाणे शिष्य आणि विद्यार्थी यांच्यातही भेद आहे. शिक्षकाचे शुल्क दिले की विद्यार्थ्याचा आणि शिक्षकाचा हिशोब पूर्ण होतो, पण गुरु आत्मज्ञानच देत असल्याने गुरूंसाठी काहीही आणि कितीही केले तरी ते थोडेच असते. लहानपणी आई वडिलांनी आपले सर्व केलेले असल्यामुळे त्यांच्यासाठी आपण कितीही केले तरी ते थोडेच असते. तसेच हेही आहे. माध्यम आणि शिष्य. माध्यम म्हणून एखादा कार्य करतो तेव्हा त्याची प्रगती होत नाही, तो परप्रकाशी राहतो. याउलट गुरु शिष्याकडून कार्य करून घेतात तेव्हा ते शिष्याची क्षमता वाढवतात. जसे श्री रामकृष्णांनी विवेकानंदांचे आत्मबल वाढवले आणि मग त्यांच्याकडून कार्य करून घेतले. साधक आणि शिष्य. साधकाने स्थूल जगात अडकू नये म्हणून त्याने सगुणाबरोबर निर्गुण तत्वाची उपासना करणे आवश्यक आहे. गुरुप्राप्ती झाल्यावर सगुणातील निर्गुणाची म्हणजे मायेतील ब्रह्माची अनुभूती येण्यासाठी सगुणातील गुरूंची सेवा करणे आवश्यक असते. गुरु शिष्य नाते खरे कसे? गुरु शिष्य हे नातेच खरे कसे? या जगात गुरु शिष्य हे नाते पवित्र मानलेले आहे. हे एकच नाते खरे आहे. गुरु शिष्य संबंध फक्त आध्यात्मिक स्वरूपाचे असतात. शिष्याला माझा उद्धार व्हायला हवा ही एकच जाणीव असली पाहिजे. गुरूंना एकच जाणीव असते की याचा उद्धार व्हायला हवा. गुरु शिष्याचे नाते हे वयपरत्वे नसते. हे नाते ज्ञानवृद्धी आणि साधनावृद्धी यांच्यावर आधारलेले असते. जीवसृष्टीतील सर्व प्राणी ज्ञान आणि साधना यांच्या माध्यमातून अभिवृद्धी साधत असतात. बाकी सर्व नाती भीतीच्या आणि सामाजिक बंधनाच्या पोटी आलेली असतात, म्हणून त्यांच्याशी व्यवहार सीमित असतो. त्या नात्यात अहंभाव सातत्याने राखला जातो. त्या नात्यात ज्ञान आणि साधनेला किंमत नसते. अहंभाव राखणे म्हणजेच नाती टिकवणे. अहंभाव राखणारी सर्व नाती खोटीच असतात. गुरुप्राप्तीसाठी काय करावे? गुरु शोधू नये. सामोरे श्री गुरुदेव रूप आले, ज्ञानचक्षुविन कैसे कळे, ओळख पटेना जरी तुम्हासी, लीन व्हावे श्री चरणासी, देतील ओळख सुस्वरूपाची, शुद्ध प्रेमे चित्तवेधी. गुरु शोधून सापडत नाही, कारण गुरुतत्व सूक्ष्म तत्व आहे आणि साधकाला फक्त स्थूल आणि थोडेफार सूक्ष्म एवढेच कळत असते. आध्यात्मिक शिष्याने गुरु करायचे नसतात, तर गुरु शिष्य करतात, म्हणजेच तेच शिष्याची निवड आणि सिद्धता करतात. थोडक्यात म्हणजे गुरु शोधण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा शिष्य म्हणून लायक होण्याचा साधकाने प्रयत्न करावा. गुरूंची परीक्षा घेऊ नये. विचार करून म्हणजे डोळसपणे श्रद्धा ठेवायची असे जर ठरले तर गुरूंची परीक्षा घ्यावी लागेल. परीक्षक हा परीक्षार्थीपेक्षा वरचढ असावा लागतो, शिष्य तसा नाही. यासाठी आपण उत्तम शिष्य कसे होऊ हा एकच ध्यास साधकाने घ्यावा. स्वतः स्वतःला कोणाचाही शिष्य समजू नये. अमुक एका गुरुचा मी शिष्य आहे असे समजू नये. गुरूंनी म्हटले पाहिजे की हा माझा शिष्य आहे. एखाद्या तरुणाने मनाशीच ठरवले की अमुक एक तरुणी माझी प्रेयसी आहे, तर त्याचा उपयोग नाही. तिनेही तसे म्हटले पाहिजे. तसेच गुरु शिष्य संबंधातही असते.
गुरु कोणाला करावे? प्रत्येकाने निर्गुणातल्या गुरूंचे शिष्य व्हावे, नुसत्या तत्वज्ञानाचे अनुयायी होऊ नये. एकदा तुम्ही निर्गुणाला जाणले की मगच तुम्हाला सगुणाला ओळखता येईल. एकदा तुम्ही निर्गुणालाही जाणले की तुम्ही कुठे आहात हे कळेल. निर्गुणातल्या गुरूंचे शिष्य म्हणजे निर्गुणाची अनुभूती सतत घेत असलेल्या परात्पर गुरूंचे किंवा नामाचे शिष्य. गुरु आणि शिष्य यांचा चार आश्रमातील आश्रम. ब्रह्मचर्याला ब्रह्मचर्याश्रमी, वानप्रस्थाश्रमाला वानप्रस्थाश्रमी आणि संन्यासाश्रमाला संन्यासाश्रमी गुरु अधिक जवळचे वाटतात. गृहस्थाला मात्र ब्रह्मचर्याश्रमी, वानप्रस्थाश्रमी, संन्यासाश्रमी किंवा गृहस्थाश्रमी गुरु केले तरी ते जवळचे वाटतात. गुरूंमध्ये सर्व देव वास करतात. त्यांच्याजवळ कोणतेही विकार फिरकत नाहीत व ते आपल्या शिष्याजवळही फिरकू देत नाही. शिष्याचेही कर्तव्य आहे की त्याने पूर्ण समर्पण भाव ठेवून गुरुभक्ती करावी व गुरु आज्ञा हेच जीवन समजून गुरुप्रती समर्पित राहावे. गुरु व गुरुमंत्र किंवा गुरुदीक्षा महत्त्वपूर्ण व प्रासादिक माहिती. सामान्यपणे आध्यात्मिक क्षेत्रातला प्रत्येक जण गुरुमंत्र मिळाला म्हणजे काहीतरी फार मोठे साधन झाले असे समजतात. अनेक जण असे आहेत ज्यांनी तो घेतला आहे, तर अनेक जणांना तो घ्यायचा आहे. पण या गुरुमंत्राच्या बाबतीत काहीतरी गोड गैरसमज किंवा गोंधळ झाला आहे असे वाटते. कारण बरेच जण आपल्या कार्यसिद्धीसाठी, जसे नोकरी मिळावी, विवाह व्हावा, संतती व्हावी, घर व्हावे, रोग बरे व्हावेत यासाठी गुरुमंत्र मागत असतात. पण एक लक्षात घ्या की अशा कामनापूर्तीसाठी घेतलेला मंत्र हा गुरुमंत्र होत नाही, तर तो कामना सिद्धी मंत्र होतो. गुरुमंत्र किंवा दीक्षा मंत्र हा तुम्ही गुरु आणि ते परमेश्वरी तत्व यांना साधणारा सांधा असतो. त्यामध्ये कुठलीही कामना, इच्छा किंवा मागणे यांचा अडथळा नसतो. गुरुमंत्र म्हणजे एक अभिवचन असते. गुरुला दिलेले वचन असते. गुरुप्रती काया वाचा मनाने तन मन धनाने सर्वार्थाने केलेले निसंशय समर्पण असते. उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, मग काय वाटेल हो, असा ठाम निश्चय असतो. स्वेच्छेने पण पूर्ण विचारपूर्वक स्वीकारलेले बंधन असते. गुरुमंत्र घेईपर्यंतच तुम्हाला गुरुमंत्र घ्यायचा की नाही या स्वयंनिर्णयाचा अधिकार असतो. ज्या क्षणी तुम्ही गुरुमंत्र घेता त्याच क्षणी तुमची सर्व सूत्रे गुरूंकडे जातात. तुमचा स्वयंनिर्णयाचा अधिकार संपतो. फक्त गुरुवाक्यम प्रमाणम असे व्हावे लागते. म्हणूनच तर गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः असे म्हटले आहे. गुरुसाठी सर्व समर्पित करण्याची तयारी ठेवावी लागते. गुरुमंत्र म्हणजे गुरुप्रती संपूर्ण समर्पण, गुरुप्रती अढळ निष्ठा आणि गुरुवर संपूर्ण श्रद्धा आणि विश्वास. पण एक लक्षात घ्या की गुरुमंत्र घेतल्याने तुमच्या कुठल्याही भौतिक समस्या सुटणार नाहीत. ज्ञानेश्वर, तुकाराम, नामदेव वगैरे कुणाच्याही समस्या सुटलेल्या नाहीत, या उलट पक्षी त्या वाढल्या. गुरुमंत्र म्हणजे समस्या मुक्तीचे साधन नव्हे, तर आध्यात्मिक वाटचालीचा खडतर मार्ग आहे.
गुरु आणि गुरुमंत्र तुम्हाला तुमच्या योग्यतेप्रमाणे जसजसे तुम्ही पक्व होत जाल त्याप्रमाणे तुमची आध्यात्मिक प्रगती करत असतो. तुमची जन्म जन्मांतरीची बहुबीजे, संस्कार बीजे, कर्मबीजे हळूहळू जाळून टाकत असतो, शुद्ध करत असतो. वाल्या कोळ्याचा वाल्मिकी ऋषी करत असतो. आणखी एक गोष्ट म्हणजे कुणीही कधीही उठतो आणि गुरुमंत्र मागत सुटतो. गुरुमंत्र काय बाजारातला भाजीपाला आहे का? कुणीही उठावे आणि कधीही मागावं. गुरुमंत्र मिळवण्यासाठी सुद्धा तपश्चर्या करावी लागते, तेव्हा त्याचे महत्त्व कळते. पूर्वीच्या काळी तर अगदी 12-15 वर्ष गुरुगृही राहून गुरुची सर्व प्रकारे काया वाचा मनाने तन मन धनाने सेवा करून त्याला प्रसन्न करावे लागे. कुंतीने अशीच दुर्वासांची सेवा केली, उमाने शिवाची केली, लक्ष्मीने विष्णूची, सरस्वतीने ब्रह्मदेवांची, तर अनुसुयेने अत्री ऋषींची. त्यानंतरच गुरु अशा लायक शिष्यांची अगदी कठोर परीक्षा निष्ठुरपणे घेत असतात. अगदी सहनशीलतेचा अंत पाहणारी, मोडून टाकणारी, सगळा अहंकार धुळीस मिळवणारी, अगदी लाचार बनवणारी, हीन दीन लीन करून टाकणारी, मनाचा आणि शरीराचा कस पाहणारी परीक्षा घेतात. तुकमाऊलींनीही गोंदवलेकर महाराजांची घेतली, रामानंदांनी कबीराची घेतली, बाबाजींनी तुकाराम महाराजांची घेतली. थोडा जरी अभिमान वाटला तरी श्रीगुरु असे काही करतात की तुमच्या अहंकाराचा पाला पाचोळा होऊन जातो, गलितगात्र होऊन जातो. आपण पोचलो असे वाटता वाटता धाडकन खाली फेकून देतात. जणू सापशिडीचा खेळच सुरू असतो. एवढे भोग भोगल्यावर मग तेव्हा कुठे शिष्याला गुरुमंत्र दीक्षा प्राप्त होते. गुरुमंत्रासाठी सुद्धा शिष्याची लायकी असावी लागते. गुरुमंत्रम आशिष्याय न देय. जिवंत गुरु म्हणजे धगधगता निखारा आहे. ते तुमच्या आवाक्यात नाही येणार, ते तुमचे गुलाम नाही होणार. त्यांना जे हवे तेच ते करणार. चुकलं तरी फटके लगावणार. ते तुमच्यावर कधी प्रेम करील तर कधी कान उपटतील. ते त्यांच्या मर्जीनुसार वागण्यास स्वतंत्र असतात. त्यांच्यावर जे कार्य जन्मजन्मांतरीच्या ऋणानुबंधाचे सोपवलेले असते तेच ते करत असतात. ते निरनिराळ्या पद्धतीने निरनिराळे भाविष्कार दाखवून कुणाशी असे तर कुणाशी तसे वागून आपले नियोजित कार्य पूर्ण करत असतात. तुम्ही त्यांच्याविषयी काय बोलतात, काय अर्थ काढतात याची त्यांना पर्वा नसते. पण गुरूंच्या बाह्य वर्णनावरून, वर्तनावरून त्यांची योग्यता कळत नाही. त्यांना खरे ज्ञानी लोकच ओळखू शकतात. ते कुणाचे मिंधे नसतात. त्यांना जे हवे तेच ते करतात. त्यांना जे हवे तेच ते घडून आणतात. सामान्य संसारी लोकांना सद्गुरू म्हणून त्यांचं काम करणारा हर माक्या गुलाम हवा असतो, हर काम्या गुलाम हवा असतो. साधकाच्या बाबतीत असे आहे की गुरुमंत्र घेण्याआधी त्या साधकाने आपली शिष्य होण्याची पात्रता सिद्ध करावी, आपली आध्यात्मिक बैठक तयार करावी आणि मग गुरूंची परीक्षा घ्यावी.
परीक्षा घ्यावी की आपली होडी पैल तीरावर नेण्यास खरंच या गुरूंचे गलबत सक्षम आहे का? कारण गुरुमंत्र घेणे किंवा दीक्षा प्राप्त करणे म्हणजे समस्यांचा किंवा अपेक्षांचा कटोरा घेऊन उभे राहणे नव्हे, तर गुरूंच्या एका शब्दाबरोबर सर्व काही सोडून त्यांच्या शब्दानुसार त्या परमेश्वराशी अनुसंधान साधण्यासाठी तयार होणे. आणि मुख्य म्हणजे आने की बाट कोण, जाने का घाट कोण, ब्रह्म का कपाट कोण, कौन में कौन समाया, कहा कोण नर देह आया, या नाथपंथीय कोड्याचे उत्तर शोधण्यास सक्षम होणे म्हणजे गुरुदीक्षा होय. सारांश: गुरु म्हणजे प्रत्यक्ष आग, त्याच्याशी मुळीच खेळू नये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. झालेली सेवा स्वामींच्या चरणी, गुरूंच्या चरणी समर्पित करते. धन्यवाद. भक्तांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ थोडा जरी माहितीपूर्ण वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स देखील करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त.